Good morning. तर हा आहे आपला पन्नास पिल्लं जे आपण आणले होते ना, त्यातला हा एक पिल्लू आहे, जो काही दिवसांपासून मला अनॲक्टिव्ह वाटला. म्हणजे दोन दिवसापासून एका बल्बखाली साईडला तो बसूनच होता, म्हणून त्याला उचलून बाहेर आणलं. त्यावेळेला कळलं की त्याला झाली आहे सर्दी. आता या सर्दीवर उपाय काय म्हणून त्या त्याला मी बाहेर हॉलमध्ये घेऊन आले आणि बाकीच्यांनासुद्धा जाऊन बघितलं थोड्या थोड्या वेळात, तर कोणाला सर्दी नव्हती, फक्त याला सर्दी आहे. म्हणून हे इथे लहान मुलांचं झिरो टू फाय इयर्सचं औषध आहे, जे दि हे दिलं तरी चालतं. जसं लहान मुलांना डोस देतो एक एम एल अर्धा एम एल, तसं ह्याला अर्धा एम एल द्यायचं. हे आहे हनीटसचं आयुर्वेदिक औषध, हे सुद्धा चालतं. आणि हा आहे प्रॉपर प्राण्यांचा जो आहे अँड्रोस्ट्रॉनचा, हा पण दिला तरी चालतो. अँड्रोस्ट्रॉनचं औषध जेव्हा पक्षी भिजतात, थंडी लागते, ताप येतं, तेव्हा पण दिलं तरी चालतं. तर हे ड्रॉपरच्या सहाय्याने त्यांना हे औषधं आपण देतो. तर इथे ह्याला हे दोन दिवस औषधं देऊन झाले, त्याच्यानंतर तो नीट झाला. पण जेव्हा त्याला औषध द्यायला आणलं बाहेर, त्यावेळेला त्याच्या आवाजातून कफ जमा झालेला आवाज येत होतं. तर हे जितके पण औषध आहेत त्यातून कुठलाही एक दिला तर चालतो. आणि ज्या वेळेला आपल्या प्राण्यांची औषधं अवेलेबल नसतात त्यावेळेला झिरो टू फाय इयर्सच्या मुलांचं टॉडलर्सचं जे औषध असतात आपल्या घरात, ते सुद्धा दिलं थोडंसं तरी चालतं. आपला प्राणी हा व्यवस्थित आहे की आजारी आहे हे जाणून घेण्यासाठी आपल्याला रोज दोन वेळा तरी शेडमध्ये फेरी मारायला पाहिजे, जेणेकरून जर एखादा कोण आजारी असेल तर त्याला आपण व्यवस्थित उपचार देऊयात आणि जेणेकरून बाकीच्याला त्याची त्या रोगाची किंवा त्या आजाराचे साथ नको लागायला. म्हणून इथे या पिल्लाला आम्ही अलग करून ठेवलं होतं दोन तीन दिवस हॉलमध्ये आमच्या, पूर्ण त्याच्या बॅचपासून वेगळं. त्याला खायला प्यायला पण वेगळंच दिलं होतं आणि त्याला दोन टाईम व्यवस्थित कफ सिरप पाजलं आहे मी ड्रॉपरच्या साहाय्याने, कारण अँड्रोस्ट्रॉनचं औषध आम्ही तीन दिवसाआधी दिलं होतं त्यांना, थंडी अचानक वाढली होती म्हणून, पण तरीसुद्धा याला कफ जास्ती झालं होतं.
ते दोन दिवस हॉलमध्येच आणून ठेवल्या असल्यामुळे त्याला आमची चा चांगली सवय झाली होती. तर खाली कुठं काय बसतच नव्हतं, त्याला मांडीवरच बसायचं असायचं, नाहीतर ना खुर्चीवर घेऊन बस. किचनमध्ये काम करताना पण जोडीला पाठी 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 यायचं. जसं हे व्यवस्थित झालं, त्याची सर्दी वगैरे थांबली, तसं त्याला आम्ही पुन्हा त्याच्या मित्रांमध्ये सोडून दिलं आहे, त्याच्या बॅचमध्ये. आणि आता आपलं वरती दुसऱ्या शेडचं काम चालू आहे. लवकरच या बर्ड्सला, आपल्या पन्नास बर्ड्सला आपण वरती शिफ्ट करणार आहोत, जेणेकरून त्यांची अजून वाढ चांगली होईल. आता तर साधारणपणे आठशे ते नऊशे ग्रामचे झालेले आहेत आणि सगळे खूप ॲक्टिव्ह आहेत. कपड्यांची पण कामं चालूच आहेत, नवीन प्रोडक्ट लॉन्चिंगसाठी पण कामं चालूच आहेत. आणि त्यात हे जर असे आजारी पडत राहिले तर मग वेळेचा भरपूर खोळंबा होतो. म्हणून आता त्यांना वॅक्सिनसुद्धा द्यायचे अजून दिलेले नाही आहे. जसं आम्ही त्यांना वर शिफ्ट केलं की मग त्यांना लासोटा आणि गंबोरोचे वॅक्सिन्स देणार आहे.
ते रेकॉर्ड करायचे जे घोरणं ते कफ छातीचं.
आणि जे आपले लहान पिल्लं आता आले आहेत नवीन नवरात्रीमध्ये, त्यांनासुद्धा त्याच टायमाला वॅक्सिन करून टाकणार आहे, वॅक्सिनेशन त्यांचं. कारण का वॅक्सिनेशन हे शंभर पक्ष्यांचं मिळतं आणि आपल्याकडे शंभर नाही आहेत सध्या. म्हणून मग आपल्याला बाकीचं आपलं मेडिसिन वेस्टच जाणार आहे. म्हणून आपण थोडं थांबलो आहे की जेणेकरून एकाच आणलेल्या ह्याच्यामधनं आपले सगळे बर्ड्स वॅक्सिनेट होऊन जातील.
हे दोन पाकिट.
तर हे वॅक्सिन्स काय हॉर्मोन्स नाही आहेत, काही नाही, हे फक्त जसं आपण माणसाला टी टीचे इंजेक्शन वगैरे देतो त्या टाईपचेच आहेत, पण हे इंजेक्शन नसून लिक्विड आहेत जे की पाण्या थ्रू त्यांना दिले जातात किंवा ड्रॉपरनी त्यांच्या डोळ्यात आणि नाकात टाकले जातात, जेणेकरून त्यांना आज कुठलाही रोग लागू नये. तर आता आपल्याकडे हे जे आठशे ते नऊशे ग्रामची साईज झालेली आहे ही विकण्यासाठी पण अवेलेबल आहे. जर कोणाला पाहिजे असेल नर मादीची जोडी तरी भेटून जाईल. तीनशे रुपयाला फिमेल आहे किलोला आणि थ्री फिफ्टीला मेल आहे.